दरम्यान यावरून आता ठाकरे सेना आणि मनसेमध्ये जुंपल्याचंही पाहायला मिळत आहे. फडणवीस आणि राज ठाकरेंच्या भेटीवरून संजय राऊत आणि प्रकाश महाजन यांच्यामध्ये जुंपली आहे. संजय राऊत शांत बसले तर महाराष्ट्रात चांगलं होईल असा टोला मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी लगावलाय. तर फडणवीस आणि राज ठाकरेंच्या भेटीवेळी काही बिल्डरही उपस्थित होते असा दावा संजय राऊतांनी केला होता. राऊतांचं हे वक्तव्य बालिश असल्याचं महाजन म्हणाले.
ताज लँड्स एंडच्या लॉबीमध्ये मुंबईतले अनेक बिल्डर उपस्थित होते. ते नक्की कोणाला भेटायला आले होते मला माहीत नाही, पण मुंबईतले अनेक बिल्डर जे भाजपशी संबंधित आहेत, लवकरच मुंबईतल्या अनेक शासकीय इमारती या बिल्डरांना दिल्या जाणार आहेत. महत्त्वाच्या शासकीय इमारती या बिल्डरांना दिल्या जाणार आहेत आणि हे बिल्डर भाजपशी संबंधित आहेत का? त्याच्यामध्ये म्हाडाची इमारत सुद्धा आहे.
मला आता असं वाटतं की काही दिवस जर संजय राऊत गप्प बसले त्या महाराष्ट्रात काही चांगलं घडेल. मुख्यमंत्री आणि माननीय राज ठाकरे यांची भेट एक सर्वसाधारण भेट किंवा काही महाराष्ट्राच्या प्रश्नावर असू शकते, काही असू शकतं. ते दोघं भेटले त्यात वावगं नाही, पण ती भेट झाली म्हणजे पैशामुळं कुणाला तरी विकत घेण्यासाठी किंवा असं, हा जो एक त्यांचा काय झाला आरोप, हा थोडा बालिश वाटतो.